आमचे मार्गदर्शक श्री एकनाथभाई शिंदे यांचं या ठिकाणी स्वागत करायचंय. सगळ्यांनी सगळ्यांनी हात वरती करून शिंदे साहेबांचं स्वागत करायचंय. अरे आवाज कोणाचा? शिवसेनेचा. अरे आवाज कोणाचा? eknath shinde साहेब तुम आगे बढ़ो, eknath shinde साहेब तुम आगे बढ़ो. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथभाई शिंदे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सगळ्यांनी जोरदार टाळ्या होऊ जाऊ द्या सगळ्यांनी. शिवशंभू गोविंदा पथक, महाकाल गोविंदा पथक सध्या व्हायचंय. यशस्वी सलामी द्यायची आहे, खाली यशस्वीरित्या यायचंय. दहीहंडीचा मान कोणाचा, ट्रॉफी कोणाची? शिंदे साहेबांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आवर्जून आपल्या विनंतीला मान देण्यासाठी वेळात वेळ काढून ते या ठिकाणी आले, त्यांचे खूप खूप आभार. शिंदे साहेब, तुमचं खूप खूप स्वागत. शिवसेना युवासेना शाखा क्रमांक 5 च्या माध्यमातून भव्य असा दहीकाळा या ठिकाणी आपण साजरा करतो. वेळात वेळ काढून विनंतीचा शिंदे साहेबांचा सत्कार आणि सन्मान शिवसेनेच्या उपनेत्या प्रवक्त्या संजनाताई घाडी तसेच शिवसेनेचे नगरसेवक संजयजी घाडी यांच्या माध्यमातून आपण करतोय.
हे बंद कर, बंद. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी बोल बजरंग, बोल बजरंग. एवढा पाऊस पडतोय पण कोणी थकलं नाही, हटलं नाही, उत्साह जल्लोष कायम आहे. आणि म्हणून मी सर्व गोविंदा पथकांचं, लाडक्या बहिणींचं, लाडक्या भावांचं मनापासून स्वागत करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आजचा हा गोविंदा आगळा वेगळा आहे. सकाळपासून पाऊस पडतोय आणि पावसाचाही आशीर्वाद लाभतोय आणि खऱ्या अर्थाने मुंबई, ठाणे, नवी मुंबई, महाराष्ट्र सगळीकडे जल्लोष उत्साह आपण पाहतोय. आणि आपली संस्कृती परंपरा, मला सांगा, मी मुख्यमंत्री व्हायच्या अगोदर गोविंदा सुरू होता का? गणपती सुरू होता का? दसरा दिवाळी सुरू होती? नवरात्रोत्सव, मुख्यमंत्री झाल्या झाल्या पहिला गोविंदा उत्सवाला परवानगी देऊन टाकली. मग गणपती उत्सव, नवरात्रोत्सव, दसरा, दिवाळी सगळी आनंदात लागली. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की आपली संस्कृती, परंपरा, सण उत्सव पुढे नेण्याचं काम हे सगळे गोविंदा करतायत, त्यामुळे गोविंदाचं मनापासून अभिनंदन. आणि हेही सांगतो, खोट्यांची सोडली आघाडी आणि खऱ्या शिवसेनेमध्ये आले संजय आणि संजना घाडी, त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. सगळ्या गोविंदांना ज्यांनी ज्यांनी सलामी दिली, ज्यांनी थर लावले, त्या सगळ्यांचं अभिनंदन. आणि आता उपस्थित सर्व गोविंदांचं मनापासून खूप खूप अभिनंदन. पोलिसांना धन्यवाद, त्यांनी हा उत्सव सुरू ठेवण्यास सहकार्य केलं, त्याबद्दल आपल्यालाही मनापासून धन्यवाद, मनापासून शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय श्रीराम.
या ठिकाणी मुंबई बँकेचे संचालक माजी नगरसेवक सन्माननीय प्रकाश दरेकरजी eknath shinde साहेबांचं सन्मान चिन्ह देऊन स्वागत करतायत. खूप खूप धन्यवाद साहेब. ये ना, ये ना. या ठिकाणी आपण प्रो गोविंदा कन्सेप्टनी 6 थर रचून जो यशस्वीरित्या 6 थर रचेल, सलामी देईल आणि यशस्वीरित्या खाली उतरेल, या दोन संघांमध्ये प्रो गोविंदा कन्सेप्टमध्ये शर्यत ठेवलेली आहे. आणि हा जो गोविंदा या ठिकाणी जिंकेल त्याला या दहीहंडीचा मान आणि पहिल्या क्रमांकाचं रोख पारितोषिक आणि बक्षीस देखील देण्यात येणार आहे.
साहेब धन्यवाद.
मी पुनश्च एकदा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथभाई शिंदे साहेबांचं आभार व्यक्त करीन की त्यांनी वेळात वेळ काढून आपल्या कार्यक्रमास उपस्थिती दिली. धन्यवाद साहेब.
तेच ना. ए, दे, मोबाईल इथं काढा, काढा, त्यांचा फोटो काढा. हरमळकरचा एक काढा.
शिवशंभू गोविंदा पथक, महाकाल पथक.